जय हॉस्पिटल आता डॉक्टर अफसर शेख यांच्या मार्गदर्शनाखाली 6 मार्च पासून सुरू. 24 तास वैद्यकीय सेवा, casualty, ICU, OT, general ward, special deluxe room, lab, x-ray सह अन्य सुविधा उपलब्ध. गुणवत्तेत अव्वल स्थान मिळवणाऱ्या विद्यालयात पोदार इंटरनॅशनल स्कूलला प्रथम पसंती दिली जाते. विद्यालयाचा विद्यार्थी शुभम पानिग्रही या विद्यार्थ्यानं 96.80% गुण मिळवून प्रथम क्रमांक पटकावलाय. विभा वैद्य हिने 96% गुण मिळवून द्वितीय क्रमांक, तर सात्विक भोसले या विद्यार्थ्यांना 95.80% गुण मिळवून तृतीय क्रमांक पटकावलाय. विशेष म्हणजे एकूण विद्यार्थ्यातून 18 विद्यार्थ्यांनी 90% पेक्षा जास्त गुण प्राप्त केलेत. शुभम पानिग्रही या विद्यार्थ्याला संस्कृत विषयात 100 पैकी 100 गुण मिळालेत. प्रचिती शिंदे हिने मराठीत 100 पैकी 100 गुण मिळवलेत, तर सामाजिक शास्त्र विषयात यसिरा नूर व वरुण निगुडकर या विद्यार्थ्यांना 100 पैकी 100 गुण मिळालेत. शाळेचे प्राचार्य समरेंद्र पानिग्रही सर, उपप्राचार्य रामहरी घाडगे, आरती झवेरी, सिद्धराम राऊर, मीनाक्षी पवार, गीता अंकुशराव, आम्रपाली माने, संतोष वाळवेकर, लक्ष्मण उपाडे, विजयालक्ष्मी मुदगे, शाळेचे प्रशासकीय अधिकारी कॅप्टन नदाफ VC, अमर जगझापे, शाळेचे HR Vinayak Salunke व सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी वर्गाने शाळेच्या सर्व गुणवत्ता विद्यार्थ्यांचं अभिनंदन केलं आहे. Shri Markandeya butterfly garden Montessori English medium school, play group ते चौथीपर्यंत CBSE पॅटर्नच्या शिक्षणासाठी आजच प्रवेश घ्या. मोबाईल क्रमांक 8668344979.